नमस्कार रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. जळगाव खानदेश जिल्ह्यातील रहीम शेख यांना लोकमत शिलेदार पुरस्काराने सन्मानित. समाजसेवेचा उज्ज्वल आदर्श उभारणाऱ्या जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील रहीम शेख यांना प्रतिष्ठित लोकमत शिलेदार सन्मान प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे उल्लेखनीय योगदान आणि समाजहितासाठी केलेल्या कार्याची दखल यामुळे यांना हे गौरव प्रदान करण्यात आले. भव्य सन्मान सोहळा हॉटेल प्रेसिडेंट कॉटेज, MIDC Jalgaon येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री गुलाबराव पाटील उपस्थित होते आणि खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश राजूमामा भोळे, आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, उद्योजक श्रीराम पाटील आणि ज्येष्ठ संजय राणे आदी मान्यवरांच्या उपस्थित हा गौरव सोहळा संपन्न झाला. सोसायटीचे अध्यक्ष रहीम शेख आणि सचिव जाकीर शेख यांना सन्मानचिन्ह देऊन सुद्धा सत्कार करण्यात आला. रहीम शेख यांनी शिक्षण क्षेत्रातील अनेक अथक प्रयत्नामुळे जामनेरच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळाली आहे. त्यांनी सामाजिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिलेले असून त्यांच्या कार्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळत आहेत. लोकमतच्या या उपक्रमामुळे जळगाव जिल्ह्यातील कर्तबगार व्यक्तींना नवा सन्मान मिळत आहे. रहीम शेख यांच्या कार्याची दखल घेत त्यांना मिळालेला हा पुरस्कार जामनेरसाठी अभिमानास्पद आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा त्यांच्यावर वर्षाव होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.